इथे Gangapur ठिकाणी राहते. माझ्या लहानपणीचा मित्र, म्हणजे मित्र नाही सांगता येणार, अशीच एक लहानपणापासून ओळख होती पहिली ते दहावीपर्यंत. तर त्यांनी म्हणजे दहावी झाली त्यानंतर आमचं काही बोलणं वगैरे कधी झालेलं नाही. नंतर आता आता रिसेंटली 1-2 महिने झालं आम्ही हाय हॅलो मेसेजवर बोलायचो, जेवली का वगैरे वगैरे. त्यानंतर त्यांनी मला एक दिवशी असंच परवाच्या दिवशी मला सकाळी मेसेज केला की आज तू घरी आहे का? मी बोलले हो घरी आहे. तर तो मला नंतर बोलला की चल आपण बॅकवॉटरला जाऊ. मग मी त्याच्यासोबत सहज ॲज अ फ्रेंड म्हणून बॅकवॉटरला फिरायला गेले. तिथं गेले, आम्ही फोटो वगैरे काढले आणि नंतर मग त्यांनी मला घरी सोडलं. मग घरी सोडलं, नंतर मला त्यांनी 5 वाजता कॉल केला आणि मला बोलला की तू बाहेर ये, आपण बाहेर जायचं आहे. मी त्याला बोलले मला बाहेर जाता येणार नाही, रात्रीच्या मला घराच्या बाहेर निघता पण येत नाही. तर तो मला बोलला तू मला काहीच कारण देऊ नको, मी जर तुला काही हे नसेल तर तू माझ्यासोबत येशील, म्हणजे तू मला मित्र मानत असशील तर तू येशील. मग मी बोलले ठीक आहे म्हटलं, ये तू, आपण जाऊ. तर मी त्याला बोलले म्हटलं की तुला भेटायचं असेल तर तू पब्लिक प्लेसमध्ये भेट म्हटलं, असं मला प्रायव्हेट ठिकाणी नको नेऊ म्हटलं. तर तो बोलला की ठीक आहे म्हणे, आपण पब्लिक प्लेसमध्येच भेटू. मग तो मला बोलला, त्याने मला कॉल केला 8:30च्या दरम्यान आणि मला बोलला की येताना एक खाली बॅग घेऊन ये म्हणे. म्हटलं खाली बॅगचं काय काम आहे तुला? तर तो बोलला नाही नाही म्हणे, खाली बॅगच घेऊन ये. मग मी गेले. त्याच्यानंतर तो जेव्हा स्कूटीवर आला त्याच्यासोबत एक मित्र पण होता. मग तो मला बोलला की बस म्हणे. मग बसलो. मला वाटलं की आता तो इथंच पट्टा मारायला नेणार आहे. तर त्यांनी मला गाडीवर बसवलं आणि डायरेक्ट त्र्यंबकच्या रोडला नेलं. मग तिथं एक टपरीवर थांबला तो. मग मी त्याला बोलले म्हटलं काय इथं इकडे कशाला आणलेलं आहे मला? त्याला विचारलं तर तो मला बोलला की तू काहीच विचारू नको म्हणे, तू शांत राहा म्हणे, बॅगीत जे आहे ते म्हणे, हे सॉरी डिक्कीत आहे जे म्हणे आहे ते म्हणे माझ्या बॅगीत टाक. म्हटलं काय आहे डिक्कीत? तर म्हणे तू स्वतः बघ, नंतर बोलू म्हणे. तर त्याच्यात होती दारू, 2 ग्लास, 2 चिप्सचे पॉकेट आणि एक बॉटल होती, पाणी बॉटल. मग मी त्याला बोलले हे काय म्हटलं विवेक, मला असं नाही आवडत म्हटलं, मला घरी जायचं आहे. तर त्यांनी डायरेक्ट माझा हात पकडून मग गाडीवर बसवलं आणि लॉजला नेलं. त्याच्यानंतर त्यांनी मला आधीच माझं आधार कार्ड मागितलं. जाते किंवा तुझं काही काम असेल, तुला प्यायची असेल ना तू पिऊन नंतर बाहेर ये, मी इथं वेट करते, मी फोन बघते म्हटलं वाटल्यास. तर तो बोलला नाही नाही म्हणे तू चल. तर बळजबरी त्यांनी माझा हात पकडला आणि लॉजवर घेऊन गेला. लॉजवर घेऊन गेला तर गेला, तिथं बेडवर बसवला आणि मला बोललं की म्हणे आता तू पण पे म्हणे. म्हटलं मी बापजन्मी कधी दारूला हात लावलेला नाही, मी पिणार नाही म्हटलं, तुला प्यायची तर तू स्वतः पे म्हटलं, मला पाजू नको. तर त्यांनी बळजबरी करून मला 3 ग्लास पाजले. ते पिल्यानंतर त्यांनी मला हात लावायचा प्रयत्न केला. मग मी त्याला ढकललं तर त्याला इतका राग आला की त्यांनी माझ्याच कपड्यांनी मला हात बांधून ठेवल्यानंतर माझे पाय बांधून ठेवले. मग मी जेव्हा ओरडायचा प्रयत्न केला ना तर त्यांनी माझ्या तोंडात म्हणजे कापड टाकलं आणि नंतर माझे direct open video, open photo त्याच्यासोबत त्यांनी जवळ घेऊन सगळे फोटो काढून त्याच्या मित्रांना सेंड करून बोलतो की म्हणे ही माझ्यासोबत झोपलेली आहे, जर तुम्हाला काही म्हणजे असं सगळ्यांना सेंड करून दिले. आणि आता त्याचे मित्र पण मला बोलताय की जर तू हे तुला तुझे व्हिडिओ डिलीट पाहिजे असतील तर तू आमच्यासोबत झोपायला ये, तरच आम्ही तुझे व्हिडिओ डिलीट करू. पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे, पण मग त्यांनी अजून काही सहकार्य नाही केलेलं. Gangapur पोलीस स्टेशन आजच दिली.
किती तारखेला दिले? किती वाजता?
एवढं नाही आठवणार मला. माझे फक्त म्हणजे मी पर्सनली असं सांगते की माझेच एकटीचे व्हिडिओ नाही आहेत त्या पोराकडे, अशा 10 मुलींचे व्हिडिओ त्यांनी मला स्वतःच्या म्हणजे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितले, त्यांनी मला दाखवले. आणि तो असं पण बोलतो की जेव्हा जेव्हा मला भेटायचं मन होतं ना म्हणे, मी याच्यातल्या कोणत्या पण पोरीला ब्लॅकमेल करून बोलवतो म्हणे. अक्षरशः ओपन व्हिडिओ आहेत त्याच्याकडे पोरींचे. आणि त्या पोरीं पण इतका म्हणजे घाबरलेल्या आहेत का बास कधी त्यांनी जेव्हा सांगितलं ना तेव्हा त्या पोरी येतात त्याच्यासोबत. मग माझं एवढंच म्हणणं आहे की त्याच्याकडे जो फोन आहे तो जप्त झाला पाहिजे. त्याच्या मित्रांकडे जेवढ्यांकडे व्हिडिओ त्यांचे सगळ्यांचे फोन जप्त करून सगळे रिसीट करून त्यांना फोन परत नाही द्यायचे त्यांचे. आणि त्यांना असा गुन्हा म्हणजे 1 वर्ष तरी त्यांना जेलमध्ये पाहिजे.
काय नाव आहे त्याचं?
एकाचं नाव विवेक आहे आणि एकाचं नाव विवेक देवकते आणि सुमित, त्याचं आडनाव नाही माहीत.
आडनाव काय पूर्ण?
मद्य पाजून तरुणीचे तोंड दाबत अत्याचार, दोघे पसार. गंगापूर रोड भागात राहणाऱ्या 20 वर्षीय मैत्रिणीशी शालेय आठवणी ताज्या करत मित्राने लॉजवर नेत मद्य पाजून तिच्या तोंडात बोळा कोंबला. त्यानंतर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. विशेष म्हणजे मित्राने मद्याच्या नशेतील मैत्रिणीचे अश्लील फोटो मोबाईलमध्ये कैद करून ते मित्राला पाठवले. यानंतर या मित्रानेही व्हिडिओ डिलीट करण्यासाठी ब्लॅकमेल करून तिच्याकडे शरीरसुखाची मागणी केल्याचा दावा तरुणीने केला आहे. त्यानुसार दोघा संशयित मित्रांवर गंगापूर पोलीस ठाण्यात बलात्काराच्या शिक्षेसह अन्य कलमान्वये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. 9 नोव्हेंबर 2025 रोजी पीडितेने दाखल केलेल्या फिर्यादीनुसार तिची ओळख 9वी ते 10वीच्या शालेय शिक्षणादरम्यान आरोपीशी काही महिन्यांपूर्वी झाली होती. यानंतर दोघात व्हॉट्सअपसह इन्स्टाग्रामवर मैत्रीपूर्ण चॅटिंग सुरू झाले. ते सुरू असतानाच मित्राने तिला फोन करून भेटण्यास बोलवले. पीडिता तयार झाली असता दोघेही दुपारी मोपेडवरून गंगापूर बॅकवॉटरला फिरण्यासाठी गेले. तेथे दोघांनी निसर्गाचा मनमुराद आनंद लुटून फोटो काढले. त्यानंतर सायंकाळी घरी परतले तेव्हा आरोपी याने सायंकाळी 6 वाजेनंतर तरुणीस फोन करून भेटण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र तिने प्रारंभी नकार दिला. मात्र आरोपीने तिचे मनपरिवर्तन करून बोलावून घेतले. यानंतर दोघे त्र्यंबक रोडने खंबाळे तळवाडे दरम्यानच्या एका टपरीवरून थेट लॉजवर गेले. तेथे जाण्यास नकार दिला असता त्याने तिच्या आधार कार्डच्या मदतीने खोली भाडेतत्त्वावर घेत आत नेले.
तिला जबरीने अतिप्रमाणात मद्य पाजून लैंगिक अत्याचार केले. शिवाय मोबाईलमध्ये फोटो काढून घेतले. त्यानंतर हा सर्व प्रकार कुणाला सांगितला तर तुझे अश्लील फोटो व व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी दिली. त्यानंतर आरोपीने हे फोटो व व्हिडिओ दुसऱ्या मित्राला पाठवले. यानंतर दुसऱ्याने शरीरसंबंध ठेवण्याची धमकी दिली. दरम्यान तसं न केल्यास हेच फोटो व व्हिडिओ पुढे इतरत्र व्हायरल करण्याची धमकी दिल्याचे नमूद केले. तपास सहाय्यक निरीक्षक शांताराम महाजन करत आहेत. पीडितेच्या दाव्यानुसार आरोपीने तिला मद्य पाजले असता स्पर्श केला तेव्हा त्याला ढकलले. संतापल्याने त्याने तिच्या कपड्यांनी तिचे हातपाय बांधले. ओरडण्याचा प्रयत्न केला असता तोंडात कापड कोंबले. या प्रकारचे व्हिडिओ काढून मित्रांना सेंड केले. दरम्यान पुढे पीडितेने खळबळजनक दावे केले असून आरोपीकडे 10हून अधिक मुलींचे न्यूड व्हिडिओ आहेत. त्याचा मोबाईल जप्त करावा व आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. दोघांचा शोध सुरू असून मोबाईल जप्त केले जाणार आहेत. या गुन्ह्यात सहसंशयितांची संख्या वाढण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Gangapur, Nashik.